नाशिकचे अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिरात आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत असून पहाटे पाच वाजता विश्वस्तांच्या हस्ते घटस्थापना करण्यात येणार आहे. तर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते सकाळी आठ वाजता ग्रामदैवत श्री कालिका देवीची महापूजा आणि महाआरती करण्यात येणार. तसेच सकाळी नऊ वाजता मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्या हस्ते महाआरती करण्यात येणार आहे. तर सायंकाळी सात वाजता विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या हस्ते महापूजा आणि महाआरती करण्यात येणार असल्याची माहिती संस्थान श्री कालिका देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष अण्णा पाटील यांनी दिली. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवीचे नवरात्रोत्सव गुरुवार दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस अर्थात अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून कालिका देवी मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. बुधवार दिनांक सोळा दहा दोन हजार चोवीस पर्यंत सुरू राहणार आहे. तीन दहा दोन हजार चोवीस अश्विन शुद्ध प्रतिपदा गुरुवार श्री कालिका मातेची आरती पहाटे तीन वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. पहाटे पाच वाजता विश्वस्तांच्या हस्ते कलशपूजन व ध्वजारोहण करण्यात येईल. तर पहाटे साडेपाच वाजता घटस्थापना विश्वस्तांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सकाळी आठ वाजता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते महापूजा आणि आरती करण्यात येणार आहे. तसेच सकाळी नऊ वाजता मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्या हस्ते महाआरती करण्यात येणार आहे. सकाळी साडेआठ वाजता सनई वादन आणि महिला मंडळाचा भजनी कार्यक्रम, दुपारी बारा वाजता नैवेद्य आणि पूजा, दुपारी दोन ते चार महिला मंडळाचं सप्तशती पाठ पठण, संध्याकाळी सात वाजता मंगलवाद्याचा गजर, तर सायंकाळी सात वाजता विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या हस्ते महापूजा आणि महाआरती करण्यात येणार आहे. साडे अकरा वाजता महाआरती व रात्री शृंगार आणि वस्त्रालंकार सोहळा होणार आहे. या नऊ दिवसीय सोहळ्यात ग्रामदैवत श्री कालिकादेवी मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी देवी मातेचं दर्शन सुखकारक व्हावे यासाठी मंदिर ट्रस्टच्या वतीनं व्यवस्था करण्यात आली असून भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थान श्री कालिकादेवी मंदिर ट्रस्टचे सचिव डॉक्टर प्रतापराव कोठावळे, कोषाध्यक्ष सुभाष तळाजिया, सदस्य किशोर कोठावळे, आबासाहेब पवार, संतोष कोठावळे, विशाल पवार आदींनी केले आहे.
आज शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नाशिक शहर येथील कालिका माता मंदिर या ठिकाणी पोलीस आयुक्त नाशिक म्हणून मला पूजा व आरती व घटस्थापनेचा मान व भाग्य मिळाले, याबद्दल मी आई देवीच्या चरणी नतमस्तक आहे आणि विश्वस्त मंडळ तसेच कालिका माता मंदिर ट्रस्ट व सर्व त्यांचे सदस्य यांचा खूप आभारी आहे. तसेच नाशिक शहर पोलीस यांच्यातर्फे सर्व नागरिकांना व सर्व भक्तांना नवरात्र उत्सवाच्या खूप शुभेच्छा.